आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, Shrigonda. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. काकस्पर्श या चित्रपटानं अनेकांचे मन एका अर्थानं वेधून घेतले आहेत. त्याच पद्धतीनं श्रीगोंदा या ठिकाणी गेली अनेक वर्षांपासून काकस्पर्श दशक्रिया विधीला होत नव्हता. त्या अनुषंगानं हे सर्व दशक्रिया विधी सिद्धटेक किंवा श्रीगोंदा फॅक्टरी अन्य ठिकाणी जात होते. यामुळं ज्यांच्या घरी दुःखद घटना घडलेली आहे त्यांच्यासह इतर नातलग, पाहुणे, मित्र सर्वांना आर्थिक फटका बसत होता. या सर्वांकडे लक्ष वेधून श्रीगोंदा येथील काही नागरिक एकत्र येत त्यांनी गेली वर्षभरापासून या ठिकाणी दशक्रिया विधी करण्याचं घाट घातला आणि आज या गोष्टीला वर्ष होत आहे. या ठिकाणी दररोज सकाळी येऊन जे कावळे आहेत, पक्षी आहेत त्यांना खाद्य देण्याचं काम, म्हणजे दररोज कुणाचा जरी दशक्रिया विधी नसेल परंतु त्या पक्ष्यांना, त्या कावळ्यांना सवय लागण्यासाठी या ठिकाणी ही मंडळी गेली एक वर्षापासून प्रयत्न करतायत आणि त्यांना यश या ठिकाणी आलेलं आहे. आणि ज्या दिवसापासून या ठिकाणी त्यांनी विधी सुरू केला त्याला वर्ष पूर्ण होतंय, त्या अनुषंगाने त्याचा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करणार आहेत. नेमकं या पाठीमागं त्यांचं सूत्र काय आहे, त्यांची भूमिका काय आपण समजून घेऊयात. या ठिकाणी आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी बाळासाहेब खेतमाळीस आहेत, आपण त्यांच्याकडून समजून घेऊयात. मग मग काय सांगाल, खरं तर ही जी संकल्पना आहे आपल्या मनामध्ये का आली?
ही संकल्पना अशी आली की आपल्या श्रीगोंद्यामध्ये बारा महादेव, तेरा ज्योतिर्लिंग आणि अर्धी काशी समजणारे हे श्रीगोंदा. या श्रीगोंद्यामध्ये सर्व साधू संतांची भूमी, शेख मोहम्मद महाराज या ठिकाणी दसक्रिया विधी का होऊ नयेत? सिद्धेकला देखला आपण गेल्यानंतर तिथं काचस्पर्श होतं, इथं का होत नाही? आणि इथले सर्व आपल्या श्रीगोंदा श्रीगोंद्याचे सगळे नागरिक सिद्धटेकला म्हणा कारखान्यावर जात जात होते. प्रत्येक दहाव्याला जवळजवळ श्रीगोंद्यातला पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च पेट्रोल डिझेल असेल, तिथले मनमानी पद्धतीने.
तिथले पैसे खर्च असेल त्या ठिकाणी पावती फाडणं असेल काय असेल ते पैसे जास्त जात होते. आणि श्रीगोंद्यात जे दळणवळण होतं, आपलं किराणा दुकान असेल, बाहेरगावचे पाहुणे श्रीगोंद्यामध्ये आल्यानंतर बी बियाणे घ्यायचे, काही कपडे घ्यायचे, तर आपल्या श्रीगोंद्यातलं हे पूर्ण थांबलं होतं. आसपास असणारे शेजारी वडापावचे दुकान असतील, हॉटेल असतील, चहा पाणी असेल, हे सगळं बंद झालं होतं. त्यामुळे आपल्या श्रीगोंद्यामध्ये हा धंदा बंद झाल्यामुळे आम्हाला असं वाटलं की आपण या ठिकाणी दररोज जर कावळ्यांना खाऊ ठेवला, भात ठेवला, इतर शेव बिव असं ठेवलं तर कावळे येतील. असं आमचे भाऊसाहेब खेतमाळीस यांनी आधी खंडोबाच्या मंदिरापाशी जवळजवळ एक महिनाभर हा प्रयोग केला, पण त्या ठिकाणी हा प्रयोग सक्सेस झाला नाही. मग आम्ही म्हणलो नगरपालिकेने इथं कोट्यवधी रुपयाचा खर्च केला, या हा कोट्यवधी रुपयाचा खर्च व्हायला जाऊ नाही आणि या ठिकाणी काकस्पर्श होणार आहे अशी आम्हाला खात्री झाली. आम्ही या ठिकाणी प्रयोग चालू केला. अशोक बापू आळेकर असेल, नानासाहेब कोथिंबीर असतील, मी स्वतः भाऊसाहेब खेतमाळीस, आमचे मोहन पोटी, इतर अनिल नन्नवरे, असे काकस्पर्श कमिटी आम्ही एक तयार केली. आणि त्या कमिटीच्या माध्यमातून आम्ही दररोज आळीपाळीने या ठिकाणी येऊन या ठिकाणी भात ठेवायचं. आमचे मशानजोगी स्वतः या ठिकाणी ते भात शिजून आणतात आणि त्या ठिकाणी ते ठेवतात, भेळ आणतात. त्रिमूर्ती भेळवाले आपले आहेत, ते जी भेळ आहेत आम्हाला फुकट मोफत भेळ या ठिकाणी आतापर्यंत एक वर्षापासून दिलेली. त्यामुळे या ठिकाणी निश्चित काकस्पर्श होते. अगदी खरं बोलायचं म्हणजे मोहम्मद साक्षी मी सांगतो की दोन दिवस फक्त वर्षातून आमचा प्रयोग सक्सेस झालेला नाही. वर्ष म्हणजे वर्ष वीस तारखेला वर्ष होते, वीस मेला गेल्या वर्षी वीस मे चोवीसला चालू झाला कार्यक्रम. फक्त दोनच दिवस या ठिकाणी एक दिवशी निवडणुकीच्या फटाकड्या वाजल्यामुळे या ठिकाणी कावळे आले नाही. आपली मोहम्मदबाची दिंडी जाती त्यावेळेस गुरुवारी दिंडी गेली आणि शुक्रवारी त्या ठिकाणी गेल्या वर्षी कावळे आले नाही, कारण इतर दिवस दररोज कावळे या ठिकाणी आले.
अं, गेली एक वर्षापासून आपण या ठिकाणी दशक्रिया विधीचा कार्यक्रम करत आहात आणि आता वर्धापन दिन आपण करण्याचं ठरवलेलं आहे. नेमकं काय कारण आहे की वर्धापन दिन आपण का साजरा करत आहे?
वर्धापन दिन म्हणजे की श्रीगोंद्यामधले दशक्रिया विधी हे खऱ्या अर्थानं बाहेर जात होते आणि बाहेर गेल्यानंतर लोकांचा खिशातला पैसा त्या ठिकाणी खर्च होत होता आणि जाणं येणं एवढं सोपं नव्हतं, म्हणजे आर्थिक मानसिक ताण सगळा होत होता. म्हणून वीस मे पासून हा प्रयोग केला आणि प्रयोग केल्यानंतर आम्ही मग सगळेजण प्रयोग करत होतो, पण जे मेन आहे कावळा तो तर आला पाहिजेत ना, आणि तो वीस मे पासून येतोय. खऱ्या अर्थानं त्याच्याविषयी कृतज्ञता मानण्यासाठी तो वर्धापन दिन खऱ्या अर्थाने आहे.
जो आपण या ठिकाणी वर्धापन दिन साजरा करणार आहात, कृतज्ञता दिन साजरा करणार आहात, नेमकं त्याचं म्हणजे कार्यक्रम रचना कशी राहील?
नाही, रचना अशी राहील की बा आम्ही लोकांना बा निमंत्रित करणार आहोत की बा या, म्हणजे निमंत्रित करणार आहोत की काही लोकांनी या ठिकाणी देणगी दिलेली आहेत, त्रिमूर्ती बेस सेंटर त्यांनी सुद्धा मोफत त्या ठिकाणी आपल्याला हे दिले. असे अनेक ज्यांनी ज्यांनी या कामामध्ये सहकार्य केलेलं आहे बा त्यांना या ठिकाणी बोलवून, आमचे स्मशानजोगी आहेत ते रोज भात या ठिकाणी आणतायत, मग त्यांच्याविषयी कृतज्ञता दाखवायची. म्हणजे जशी कावळ्याविषयी जी कृतज्ञता आहे, ज्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे त्यांच्याविषयी आम्हाला त्या ठिकाणी कृतज्ञतेची भावना, म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी त्यांचा आम्हाला इथे सत्कार करायचा आहे. लोकांना सुद्धा कळलं पाहिजे किंवा प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे, भावना मनामध्ये निर्माण झाली पाहिजे की दशक्रिया विधीचं हे हे पाहत असताना त्याच्यामध्ये म्हणजे एक वेगळी भावना जी बा माणसाचं काही खरं नाही बा, जीवनामध्ये माणसाचं काही खरं नाही, त्याच्याकडे पाहिजे किमान आल्यानंतर बऱ्याच जणांचं जर परिवर्तन झालं त्या दृष्टिकोनातून, म्हणून खऱ्या अर्थानं हा सोहळा आहे, त्यांनी सगळ्यांनी यावा असं त्या ठिकाणी आमचा मानस आहे. आणि
जे येणारे नागरिक आहेत त्यांना आपण कसं आवाहन कराल?
मी येणाऱ्या नागरिकांना असं आवाहन करेन की बाबा लक्षात घ्या, शेवटी मनुष्य देह आहे, लक्षात घ्या, एक ना एक दिवस त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाला जायचं. पण जीवनामध्ये एकच गोष्ट त्या ठिकाणी तुमचं धन दौलत या गोष्टी त्या ठिकाणी तुमच्या बरोबर काही येत नाही, लक्षात घ्या. पण जीवनामध्ये एक गोष्ट तुमच्या बरोबर आल्याशिवाय राहत नाही, ते म्हणजे जीवनामध्ये तुम्ही केलेलं कर्म. महाराज आमचे म्हणतात, तुका म्हणे का मरणाची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. लक्षात घ्या, या उक्तीप्रमाणे जीवनामध्ये किती पैसा कमवा, काही कमवा, काही नाही, बरोबर बरोबर तुमच्या काही येणार नाही. मग ज्यावेळेस ज्या गोष्टीमधून समाधान मिळतं ना, अशा गोष्टी त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. आणि आम्ही सुद्धा आता आम्ही रोज येतोय, आम्हाला एक वर्ष झाले, प्रत्येक ही सगळी टीम आहे ना, एक वर्ष झाली प्रत्येक दिवस काय याच्यापासून काय आम्हाला काही नाही, पण एक वेगळं समाधान आहे. आम्ही काही लोकांच्यासाठी येत नाही, की आम्हाला समाधान येतोय बा, आम्हाला समाधान लाभतोय, त्याच्यामुळे आम्ही खऱ्या अर्थाने इथे येतोय आणि त्यातून एक चांगलंच घडते ना. म्हणून आम्हाला लोकांना असं सांगायचं या माध्यमातून, किंवा लक्षात घ्या, चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टी खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी आचरणात आणल्या पाहिजेत, अशी त्या ठिकाणी आपल्या सर्व नागरिकांना सुद्धा माझी विनंती.
अनेक गोष्टीचा वर्धापन दिन साजरा होतो, परंतु श्रीगोंदा येथे अनोख्या पद्धतीनं वेगळा पहिल्यांदाच दशक्रिया विधीसाठी लागणारा जो कावळा पक्षी आहे, जो काक आहे, ते त्याचं त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी श्रीगोंदेकर वीस तारखेला वर्धापन दिन साजरा करणार आहेत. खरं तर ही खूप वाखाणण्यासारखी गोष्ट आहे, कौतुकास्पद गोष्ट आहे. पहिल्यांदाच असा कुठले तरी वेगळा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतो आहे. नक्कीच आपण या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हाल हीच अपेक्षा. श्रीरंग साळवे, Dattaji Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda.